अकोला जिल्हा हा गुन्हेगारीच्या वाटेवर जात असून पोलिसांचा कुठलाही धाक राहिला नसल्याच्या घटनेत आणखी एक भर पडली. अकोला जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेला वेशीवर टांगणारा telhara येथील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. जमिनीचा ताबा घ्यायला विरोध करणाऱ्या telhara येथील सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न करणारा हा व्हिडिओ आहे. अकोल्यामध्ये सावकाराला जमिनीचा ताबा घेण्यास विरोध करणाऱ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न केला गेला आहे. सावकार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून हे धक्कादायक कृत्य केले आहे. ही घटना मागील आठवड्यात 17 मे रोजी घडली होती. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून ही घटना telhara तालुक्यातील मनब्दा गावातील असल्याचे देखील समोर आले. मनब्दा गावातील गतमने कुटुंबीय आणि सावकार मंगेश आणि निलेश शेळके यांच्यात शेतीच्या ताब्यावरून वाद सुरू आहेत. हा वाद सध्या न्यायालयात असताना शेळके यांनी शेतीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केलाय. या प्रयत्नाला विरोध करणाऱ्या गतमने कुटुंबियांवर सावकार शेळके आणि त्याच्या गुंडांनी हल्ला चढवला. यात संदीप गतमने याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, तर वडील हरिभाऊ गतमने यांच्यावरही धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी telhara पोलीस स्टेशनमध्ये सावकारासह आणि त्याच्या 3 सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आपली जमीन वाचवण्यासाठी गतमने कुटुंबीय जीव पणाला लावून गुंडांचा प्रतिकार करत होते. कोणत्याही परिस्थितीत ट्रॅक्टर पुढे सरकून द्यायचा नाही या निर्धाराने ते पाय रोवून उभे राहिले होते. यावेळी सावकाराने पाठवलेल्या गुंडांनी संदीप गतमने यांना बेदम मारहाण केली. यावेळी त्यांचे वयोवृद्ध वडील हरिभाऊ गतमने हे देखील मागचा पुढचा विचार न करता या भांडणात पडले. त्यावेळी एका गुंडाने त्यांच्या पाठीत धारदार शस्त्राने वार केला. त्यामुळे हरिभाऊ गतमने यांच्या पाठीवर मोठी जखम झाली. या जखमेतून रक्त वाहत असल्याने हरिभाऊ गतमने यांचे कपडे रक्ताने माखले होते. त्यांच्या दोन्ही हातांनाही दुखापत झाली आहे. त्यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी नेमकी कोणती कारवाई केली याची माहिती अद्याप समजू शकलेली नाही.
मी राहणार विजय हरिभाऊ गतमने, राहणार मनब्दा, तालुका telhara, जिल्हा अकोला. इथचा शेतकरी आहो आणि माझी वडिलोपार्जित शेती मनब्दा शिवारामध्ये आहे. गट नंबर 64 हा माझा गट नंबर आहे आणि या शेतीची सावकारी पद्धतीने पैसे सगळे सावकारीजवळून आम्ही घेतलेले, जेवढे घेतले तेवढ्या दुप्पट तिप्पट आम्ही व्याजासह पैसे दिले, तरीही सावकार आम्हाला शेती परत करत नाही. उलट आमच्यावर गुंड प्रवृत्तीचे लोक पाठवून आमच्यावर ट्रॅक्टरने आणि तलवारी चाकूने मार दिला आम्हाला. माझे बाबा इथं मेन हॉस्पिटलमध्ये भरती आहेत. आम्ही telhara पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिलेला आहे आणि कलेक्टर साहेबाला, SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे. आज आणि आमचा एकच पर्याय, हे एकच निर्णय आहे की आमची शेती आम्हाला परत मिळावी, आम्हाला न्याय मिळावा. नंतर आमच्यावर असा प्राणघातक हल्ला होऊ नये. माझे लहान लहान दोन बाळ आहेत छोटे छोटे, या बाळाला पण मारहाण झाली होती आणि माझ्या पत्नीला पण खूप लागलेलं आहे इथं, मला पण इथं लागलेलं आहे. माझे बाबा गंभीररित्या जखमी आहेत.